कोणाची एवढी ताकद असेल की तो थेट तुमच्या मनाचं, तुमच्या हृदयात सांगतो आहे की तुम्ही या, लढा आणि आमदार होऊन पक्षाचं नेतृत्व करा. ही भूमिका या आदिवासी या ओबीसी बचाव यात्रेतून सर्वात पहिले साहेबांनी क्लिअर करी आणि मोठ्या संख्येने ही यात्रा जेव्हा सुरू झाली तिचं आज या यवतमाळ जिल्ह्यातून आपल्या या अमरावती जिल्ह्याच्या काठव्यात नांदगाव खंडेश्वरमध्ये स्वागत झालेलं आहे. इथून यात्रा पुढे अमरावती जाईल, दर्यापूर मार्गे मूर्तिजापूर अकोल्याला जाईल आणि या यात्रेचं खऱ्या अर्थानं समारोप जे आहे ते सात तारखेला औरंगाबाद येथे आहे. सात तारखेचा दिवस कोणता आहे? बोला बोला. मंडल मंडल आयोग दिवस. ज्या मंडल आयोगामुळे साहेब जेव्हा सातत्याने सांगता, दादारू सांगत होते की मंडल कमंडल मध्ये कोण कोण लोक होते, कमंडल सोबत राहणारे लोक आज सांगतात का आम्ही ओबीसीच्या सोबत आहोत. आणि ज्यांनी मंडलची भूमिका त्या दिवसापासून अधोरेखित केली, व्ही पी सिंग साहेबांसोबत ज्या देशाने बघितलेला आहे त्याचे राज्यकर्त्याला गळ्यात घडून आणणारा नेता आज आपल्या समोर आहे, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. ही भूमिका सात तारखेला मंडल आयोगाच्या दिवशी आहे. तुम्ही मी ओबीसी म्हणून आमचा आमच्या राज्यकर्त्यांना प्रश्न आहे. त्यात महाराष्ट्र राज्याचे नेते जे सर्वांना कैवारी सांगतात असे शरदचंद्रजी पवार साहेब असतील, छगन भुजबळ, पंकजाजी मुंडे, धनंजयजी मुंडे, डॉक्टर अमोल कोल्हे, बाळासाहेब थोरात, म्हणजेच काँग्रेस, राष्ट्रवादी दोन्ही गट, शिवसेना दोन्ही गट, भाजपा यांनी आतापर्यंत आपण सर्वांनी वाट बघत होतो. मला पण वाट बघत बघितली की बा ओबीसी कोणी बोलतोय का, पण हे पाच आणि दोन गट हे सात पक्ष मिळून अजून एकही भूमिका त्यांनी निश्चित केली नाही. हे चुप आहे आणि यांनाच आपण आग्राचं निमंत्रण दिलं आहे औरंगाबाद सभेचं. मित्रांनो, आज इथून सांगताना मला आनंद होता की ज्या ओबीसीची मतं घेण्याचं काम आलटून पालटून या महाराष्ट्राच्या राजकारणात एकशे एकोणपन्नास घरांनी घेतलं, त्यांना कुठंतरी जागा करण्याचं काम आपण केलं पाहिजे. ही भूमिका महत्वाची आहे, कारण का रोज तुमची लढाई लढण्यासाठी कोणी तयार होणार नाही. क्रांती करायची असेल तर ते आपल्या मधून झाली पाहिजे आणि आपला नेता जेव्हा सांगतो आहे तेव्हा माझ्या तमाम ओबीसी बांधवांना विनंती आहे की आपण या लढाई संपूर्ण साथ दिला पाहिजे. ही लढाई एका नुसतं आपल्या दहा वीस वर्षाची नाही तर तुमच्या येणाऱ्या पिढीची आहे, कारण हे संविधान जे आपल्या सर्वांना आपला न्याय अधिकार हक्क देतो आहे याच्या अंमलबजावणीसाठी तुम्ही सभागृहात असणं गरजेचं आहे आणि तुम्ही सभागृहात गेलं म्हणजेच तुम्ही निवडणुका अंक करणं गरजेचं आहे. आणि निवडणुका लढायचं असेल तर मला तुम्हाला वाटत नाही हे दोन्ही तिन्ही पाचही पक्ष हे राज्यकर्ते एखाद्या ओबीसीला मायक्रो ओबीसीला तिकीट देणार. देते का भाऊ? जिल्हा परिषदची पंचायत समितीची नगरसेवकीला मोठा लग्गा लागला तर भेटत. म्हणून तुम्हाला हे कुठंतरी भीत मनात ठेवायचं आहे की आलटून पालटून जे सत्तेसाठी हपापलेलं आहे, या निवडणुकीत तुम्ही बघितलं असेल, इकडून नाही जमत तर तिकडून, आणि तिकडून नाही जमत तर इकडून, म्हणजे तेच लोक सातत्याने आलटून पालटून सत्तेत असतात. म्हणून आपल्याला जागा होण्याचं काम मित्रांनो करायचं आहे. ही लढाई तुमची आमची सर्वांची आहे. साहेबांना निश्चितच तुम्हाला सर्वांना ऐकायचं आहे, पण ज्या भूमिका ज्या प्रण आपल्याला घ्यायचा आहे, मोठ्या संख्येने सात तारखेला आपल्याला औरंगाबादला जायचं आहे. आणि आज जे ओबीसी नेते जे आहेत, अविनाश पुढे यायचं, ते बसव समाजाचे आहेत. यांना साहेबांनी यांना विचारा, साहेब किती वर्ष राजकारणात आहे? पंधरा वर्ष राजकारणात आहे. साधं कोणी जिल्हा परिषद तिकीट तर नांदेडमध्ये देऊ शकत नाही. साहेब देते का? यांना थेट खासदारकी लढवली आपल्या पक्षात. ही भूमिका आमची आहे. आम्ही लपून छापून करत नाही. जे इथं आहे ते आमच्या ओटात आहे, जे ओटात आहे तेच आमच्या पोटात आहे, आणि जे पोटात आहे ते हृदयात आहे, आणि हृदयात आहे ते जनतेसमोर आहे. ही मुलगी प्राजक्ता पिल्लेवान, हिला साहेबांनी, हिचा इकडं अवघा चोवीस वर्ष बीएससी ॲग्रिकल्चर झालेली आहे. साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्रात मेसेज दिला. ज्या मोठे मोठे पक्ष सांगतात की आम्ही स्त्री हितासाठी लढतो, स्त्रीचा बचाव करण्यासाठी लढतो, त्यांची हिंमत झालेली लोकसभेला उमेदवार देण्याची, तिला आपल्या अमरावतीमधून लोकसभा साहेबांनी जाहीर केली. ही भूमिका वंचित बहुजन आघाडीची आहे आणि ही भूमिका घेऊन आम्ही सातत्याने जातो. दूरचं उदाहरण देत नाही. तुमच्या समोर मी स्वतः उभा आहे. किती वर्ष लागते भाऊ तिकीट घ्यायला? येते काय? आज माझ्यासारख्या तरुणाला महाराष्ट्राचा अध्यक्ष केलं. माझ्यासारख्या या चांदुरात नगरसेवकाला मुलगा तुला महाराष्ट्रात अध्यक्ष केलं, महाराष्ट्राची जाण होऊ दिली. छोट्या मोठ्या जाती समुदायाचं जेव्हा फिरलो, लक्षात आलं की फार मोठी दरी या समाजात त्यांनी उभी करून ठेवली आहे. काल परवा मी तुमच्या नांदगाव पत्रकाराशी चर्चा करत होतो, मला दुःख वाटलं की आजही आपल्या मानसिकतेत एवढा मोठा फरक आहे, एवढा मोठी ताकद आपला पडदा आपल्या बुद्धीवर आहे, आपण विचार सुद्धा करू शकत नाही, आपण उभं राहिलो. जर ही भूमिका आमची आहे तर तुम्ही त्यात साथ दिलं पाहिजे. हे अनेक असे प्रश्न आहेत जे सातत्याने बाळासाहेब वंचित बहुजन उचलत असते. यहाँ मुस्लिम समाज बहुत ज्यादा पैमाने पे नांदगांव में, सारे भाइयों को मैं बता दूंगा, ये दुख की बात भी है और हमेशा मैं बोलता हूं मन से, आज भी इस खुले मन से मैं सब भाइयों को बताना चाहूंगा, तुम्हारी लड़ाई अगर किसी ने लड़ा है तो वो श्रद्धेय बाला साहब आंबेडकर ने लड़ा. जब जब बात आपकी आई, आज मैं कांग्रेस से कई नेता बता दूंगा, आपल्या इथचा उमेदवार दाखवून देतो तुम्हाला. तोही मधात जय श्रीराम करायला लागला. बहुजनांच्या नावावर मतं घ्यायची, फुले शाहू आंबेडकरांचं नाव सांगायचं आणि गाडीत माझ्या पायाचा एखादा बौद्ध बसला आहे का, एखादा छोट्या जातीचा माणूस आहे का? ही भूमिका आहे. हे तुम्ही अभ्यास करा, कारण तुम्ही पंचवीस पंचवीस त्यांच्या सोबत आहे. यांना वेळीच जबर बसली पाहिजे. मेरे मुस्लिम भाइयों, आपने वो गलतियां खोलो भी की है, लेकिन आने वाले समय में श्रद्धेय बाला साहब आंबेडकर इस नांदगांव में बताना चाह रहा हूं कि इस जिले में भी एक मुस्लिम उम्मीदवार हमारे देने की तब भी तैयारी थी, आज भी है. पिछले चुनाव में भी हमने अलीम पटेल को अमरावती से उम्मीदवार बनाया. आप कांग्रेस को इतने साल से वोट कर रहे हैं, आज आपका एक एमएलसी का भी अंदर हाउस में नहीं है, लेकिन हम लोकसभा में सबसे ज्यादा उम्मीदवार दिए और विधानसभा में आपको बराबरी की सत्ता देने की हमारी तयारी है. मित्रांनो, आज इथे आपण सर्व आलात, तुमचं सर्वांचं आभार व्यक्त करतो, पण लढाई इथं थांबलेली नाही आहे. ज्या बोक्यासोबत आपली लढाई आहे, कोणासोबत आहे? बोक्यासोबत. कारण का दोन्ही बोके काय मतदान झालेले आहे. सत्ता, सत्तेपासून पैसा आणि पैशापासून पुन्हा सत्ता. म्हणून या दोघांना जर जवळ द्यायचं असेल तर आपल्या सर्वांना आजपासून वंचित बहुजन आघाडीसाठी ताकद वाढवली पाहिजे. आज आपण इथून प्रण करून या सभागृहात बाहेर निघलं पाहिजे की आमच्या बूथवर काय होईल काय नाही, पण वंचित आघाडी सर्वात पुढे ठेवू, एवढं आज आपली वचन तुम्ही साहेबांना दिलं पाहिजे. एवढंच बोलतो. साहेबांचे खूप खूप आभार. ही यात्रा यवतमाळ मार्गे, कारंजा मार्गे कशी जाणार होती, साहेबांच्या विशेष प्रेमापोटी आणि आपल्या आग्रहापोटी साहेबांनी ही यात्रा एक दिवस एक्सटेन्शन केलं आणि यवतमाळ मार्गे, नांदगाव मार्गे अमरावती चाललेली आहे. पण साहेबांचा जोरदार टाळ्या, सर्वांना आभार करतो. Thank you. Jai Hind, Jai Bhim, Jai Maharashtra.